ढोलाच्या तालात सनई सुरात छबिना चालतो, ढोलाच्या तालात सनई सुरात छबिना चालतो, छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो, अन छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो. छबिना चालतो मधी ज्योतिबा डोलतो, छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो. चैती पुनवाला झाली दाटी, निघाले देवा यमाई भेटी, निघाले देवा यमाई भेटी, निघाले देवा यमाई भेटी. चैती पुनवाला झाली दाटी, निघाला देवा यमाई भेटी, निघाला देवा यमाई भेटी, निघाला देवा यमाई भेटी. आणि घेऊन पाठी सासन काठी भक्त नाचितो, घेऊन पाठी सासन काठी भक्त नाचितो. आणि छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो, आणि छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो. हा छबिना चालतो मधी ज्योतिबा डोलतो, छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो. रुसून बसली चाफ्यावाणी, लाडाची ग माझी यमाई, लाडाची ग माझी यमाई, लाडाची ग माझी यमाई. रुसून बसली चाफ्यावाणी, लाडाची ग माझी यमाई, लाडाची ग माझी यमाई, लाडाची ग माझी यमाई. आणि सोड ग रुसवा राग हा फसवा ज्योतिबा म्हणितो, सोड ग रुसवा राग हा फसवा ज्योतिबा म्हणितो. छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो, हा छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो. छबिना चालतो मधी ज्योतिबा डोलतो, छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो. यमाईच्या मंदिरासमोरी उभा ज्योतिबा हिमकेदारी, उभा ज्योतिबा हिमकेदारी, उभा ज्योतिबा हिमकेदारी. यमाईच्या मंदिरासमोरी.
उभा ज्योतिबा हिमकेदारी, ज्योतिबा हिमकेदारी, उभा ज्योतिबा हिमकेदारी. आणि अलग भाऊ मुख ते पाहू विनवणी करीतो, अलग भाऊ मुख ते पाहू विनवणी करीतो. आणि छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो, आणि छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो. हा
छबिना चालतो मध्ये ज्योतिबा डोलतो, छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो.
यमाईची ग माया मोठी, उघडी दार ज्योतिबासाठी,
उघडी दार ज्योतिबासाठी, उघडी दार ज्योतिबासाठी.
यमाईची ग माया मोठी, उघडी दार ज्योतिबासाठी,
उघडी दार ज्योतिबासाठी, उघडी दार ज्योतिबासाठी.
आणि कथा देवाची बहीण भावाची दीपक सांगितो, कथा देवाची बहीण भावाची दीपक सांगितो. आणि छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो, आणि छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो.
छबिना चालतो मध्ये ज्योतिबा डोलतो, छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो.
ये ढोलाच्या तालात सनई सुरात छबिना चालतो, ढोलाच्या तालात सनई सुरात छबिना चालतो, छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो, आणि छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो.
चालतो राजा ज्योतिबा डोलतो, छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो, छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो, छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो.
तसंच थांबा, तसेच थांबा, तसेच थांबा, तसेच थांबा. फोटोग्राफर तसेच थांबा सगळेजण. काय करू शकताय तुम्ही? फोटोग्राफर छान, जेवढं तुम्हाला टिपता येईल तेवढं सुंदर टिपा, जे आपल्याला छान पद्धतीने वापरता येईल. आणि आता अर्धा तास कुणी उतरायचं नाही, असंच थांबायचं. चालतंय? ज्यांचा पाया मजबूत आहे त्यांचं चालतंय, ज्यांचा पाया जळमळीत आहे त्यांचं कसं होणार? चला या हळू खाली या सगळेजण. एक जोरदार टाळी. हॅलो, काय करताय तुम्ही?